आज आपण रव्याचे लाडू करतोय. रव्याचे लाडू क जे पाकातले करतात त्याऐवजी आपण हे नवीन पद्धतीनं विदाऊट एनी टेन्शन आणि विदाऊट एनी किचकटपणा जो आहे ना तो अजिबात नाही. पाक जर जमत नसेल तर ही पद्धत नक्की फॉलो करा. बिन पाकातले रव्याचे लाडू करतोय. तर त्यासाठी हे तीन जिन्नस लागणार आहेत, रवा, साखर आणि त्याचबरोबर तूप. मग ते किती प्रमाण हे तुम्हाला सांगते. इथं एक किलो हे वजनी प्रमाण आहे, म्हणजेच वाटीनं माझे सहा वाट्या भरून झालेल्या आहेत. ती वाटीही मी तुम्हाला दाखवते. तर या वाटीने सहा वाटी पूर्ण भरून हे रवा आहे. तर त्यासाठी दोन वाटीला आपण सव्वा वाटी साखरेचा वापर करायचा आणि अर्धी वाटी तुपाचा वापर करायचा. तर तूप न पगळावता घ्यायचं या पद्धतीने. घट्ट तुमच्याकडं कुठलंही जर प्युअर तूप नसेल तर वनस्पती घेतलं तरी चालेल, गाईचं नसेल तर म्हशीचं, माझ्याकडे म्हशीचंच आहे. गाईचं असेल तरी पण तेच प्रमाण घ्यायचं, वनस्पती तूप घ्यायचं असेल तरी प्रमाण तेच घ्यायचं. तर इथं सहा वाटीला आपण जवळजवळ साडेतीन वाटी साखर घेणार आहोत आणि दीड वाटी तूप घेणार आहोत. हे किलोचं प्रमाण झालं, म्हणजे एका किलोला आठशे ग्रॅम साखर आपली लागेल आणि जवळजवळ दोनशे तीनशे वीस ग्रॅम आपल्याला तूप लागेल. तर आता आपण सुरू करूया. आधी निम्मं तूप, म्हणजे या तुपातला अर्धा भाग आपण पातेल्यात घालायचं, सगळं एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करत घालायचं, म्हणजे खमंग छान भाजून निघेल. रवा व्यवस्थित भाजण्यासाठी ही छोटीशी एक टिप आहे. आता मी इथे एक मोठं पातेलं घेतलंय, त्यात आता आपण हे अर्धच तूप यात ॲड करूया. भांडं मोठं असल्यामुळं मी हे सगळं एक किलोच्या एक किलो तूप ॲट सॉरी रवा यात घालते. आणि आता आपण व्यवस्थित हे हलवत राहायचं, सतत हलवत राहायचं. आता निम्मं तूप आपण आधी घातलेलं आहे आणि हे उरलेलं सगळं तूप ॲड करूया. आणि सतत हलवत राहिल्यामुळे एकदम छान रवा आपला भाजून निघेल. तुम्ही बघू शकताय रवा छान एकदम ओलसर झालेला आहे. एक किलो रव्याला मला इथं जवळजवळ तीनशे तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम इथं तूप लागेल आणि बरोबर आठशे ग्रॅम आपल्याला साखर साखर घ्यायची, मग त्याची पिठी साखर घ्यायची. आठशे ग्रॅम, एका किलोला आठशे ग्रॅम, हे एवढं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम तूप. तर आता रवा छान भाजलेला आहे.
खमंग वास पण येतोय. आपल्याला लालसर करायचं नाही, पांढरे शुभ्र लाडू बिना पाकातले अगदी मऊ असे लाडू करायचे, जिभेवर ठेवताच विरघळतील. नक्की करून बघा. आता मी गॅस ऑफ करते. गॅस ऑफ केलाय आणि मी हे पातेलं खाली घेतले. आता याच गरम स्टेजमध्ये आपण काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं. कुठलंही गोड पदार्थ केलं तरी एक चिमटभर मीठ घालायचं, म्हणजे त्याचं जे स्वाद आहे किंवा त्याची चव अतिशय छान लागते. आणि आता आपण इथं ही विलायची पावडर पण ॲड करूया आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ. आता हे गरम असतानाच आपण काय करायचं, यात ही पिठी साखर मिक्स करून टाकायची. एका किलोला ही आठशे ग्रॅम पिठी साखर पुरेशी आहे. आणि आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायची. यात काय गुठळ्या वगैरे असतील तर सगळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. आणि गरम असल्यामुळं साखर पूर्ण यात छान मिक्स होते. आणि हेच खास ट्रिक आहे ती म्हणजे बिना पाकातले आपले हे पांढरे शुभ्र असं रव्याचे लाडू अतिशय मऊ होतात, जिभेवर छान विरघळतात आणि पाक करायची पण अजिबात झंझट नाही. पाक येत नसेल किंवा पाकातले लाडू कोणाचे काळसर होतात, कलर त्याचा वेगळाच येतो, पांढरे शुभ्र आमचे लाडू होत नाहीत, ह्या ज्या तक्रारी आहेत ना त्या तुम्ही हा व्हिडिओ फॉलो केल्यानंतर नक्कीच दूर होतील. तर आता या गरममध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण काय करायचं, हे साखर पूर्ण या रव्यात मिक्स झाली ना, आता हे उलटण्यानं किंवा आता मी झारा वापरते त्याच्यानं छान असं दाबून घ्यायचं, सेट करून घ्यायचं, छान घट्ट दाबायचं बरं का. म्हणजे काय होईल, या गरमीमुळं हे छान रवा रव्याच्या या गरमीमुळं तुपामुळे साखर, रवा आणि तूप छान एकजीव होतील आणि पाकासारखं याला काय होईल, साखर पूर्ण विरघळून जाईल. आता हे झाकून ठेवायचं. किती वेळ झाकायचं तर दीड ते दोन तास हे मस्त असं झाकून ठेवायचं, पूर्णपणे गार करून घ्यायचं. मग आपण पुढची एक खास ट्रिक करूया. रवा लाडूचं हे सारण जे आहे आपण दडपून ठेवलं होतं छान असं पॅक करून, तुम्ही बघू शकताय. तर जवळजवळ दीड तास ते दोन तास आपण हे ठेवू शकतो आणि ठेवायचंच. तर जवळजवळ माझे दोन तास झालेले आहेत. आता मी यावरचं झाकण काढले आणि आता आपण हे काय करायचं, एका मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचं. आता मी जारमध्ये घेते.
तर आपण थोडं थोडं करून काय एक सहा ते सात बॅचेस होतील, थोडं थोडं करून आपण एकदम छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे मी पूर्णपणे बारीक वाटून घेतलेलं आहे. आता संपूर्ण सारण आपण याच पद्धतीनं अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. रव्याचं हे सारण आहे ना, अगदी बारीक असं वाटून घेतलं आहे. मी तुम्हाला दाखवते पण हातात घेऊन, एकदम हे बघा पूर्ण बारीक आणि एकदम चिकट पण झालेलं आहे, सहज लाडू बसेल असं. तर ही टीप लक्षात ठेवा की रवा बारीक करताना एकदम बारीक आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून पाक, साखर आणि रवा एकजीव होऊन ते बाइंडिंग सहज होतील आणि लाडू आपले सहज वळले जातील. तर मी तुम्हाला आता या स्टेजला लाडू वळून दाखवते आणि जर समजा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही हे झाकून ठेवू शकता बारीक करून आणि नंतर एक अर्ध्या तासाने तुम्ही याचे लाडू वळले तरी चालेल, काहीही हरकत नाही, काही बिघडणार नाही. अगदी सहज बिनपाकातले हे लाडू आपले तयार होतील. तर आता मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. मी इथं ड्रायफ्रूट्स थोडेसे कट करून घेतलेत, तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही लावू शकताय. तर आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचे लहान मोठे तुम्ही हे वळून घेऊ शकताय. बघा तुम्ही हे कि किती व्यवस्थित सहज बाइंडिंग होत आहे, सहज बांधलं जात आहे, पाकाची गरज नाही आणि अगदी सहज कुणीही हे लाडू करू शकतं. फक्त काय ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स व्यवस्थित फॉलो करा. आणि आता जर समजा हे जर झाकून ठेवलं असंच एक अर्धा पाऊण तास तरी काहीही हरकत नाही. तर हे अशा पद्धतीनं माझे लाडू वळून झालेले आहेत. ड्रायफ्रूट्स पण मी लावलेत. सुट्टी आहे, मुलांची फरमाईश काही ना काही चालूच आहे, त्यामुळं पुन्हा एकदा दिवाळी म्हटलं तरी चालेल. पण माझी मुलं जसं बिना पाकातले लाडू तसं बिना ड्रायफ्रूटचे लाडू आम्हाला दे म्हणतात, तरी पण मी इथं तुम्हाला लावून दाखवते हे मुलांसाठी बिना ड्रायफ्रूटचे. तर आता मी सगळे हे लाडू वळून घेते. तर अशा पद्धतीने जिभेवर विरघळणारे बिना पाकातले रव्याचे लाडू आणि पांढरे शुभ्र असे हे लाडू तयार झालेले आहेत. थोडीशी एखादी स्टेप जास्त होईल पण अजिबात फसणार नाहीत किंवा घट्ट होणार नाहीत, एकदम मऊ असे हे जिभेवर विरघळणारे वितळणारे लाडू तयार आहेत आणि तेही स्पेशली बिना पाकातले. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल.
मोबाईल पाठीमागे लागला.